ती कंट्रोल करा थोडंसं, कारण तुमच्या पण घरात मूल मूलबाळ भरून आहे घर. आणि बघा, पप्पानी खवा आणले, म्हणते काय लेके आया
मैं खावा जाएगा. पप्पा खावा जाएगा.
पप्पा? खवा लाया मेरे को, दे बघा क्लेचर लाया.
पापा के मैं
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर बारकं बघा, सोनू पिलू आवाज आली आहे. तर सोनू पिलू बसलेले आहेत अभ्यासाला, ते बघा तिथं बसलेत अभ्यासाला. तुम्हाला टायमिंग दाखवते, अजून डोक्यावरचं मीही काढलेलं नाही टावेल. संध्याकाळचे ते बघा साडेसात वाजलेत, ठीक आहे, साडेसात वाजलेत. आत्ता मी हे करणार आहे डोक्याचं ना हेअर ड्राय मशीन घेते थोडं. आणि तुम्हाला काय महत्त्वाच्या गोष्टी शेअर करायच्या आहेत नक्कीच व्हिडिओ बघा. मी कधीही एवढी तळतळा करत नाही, पण एका आईमुळं आणि एका बहिणीमुळंच मी तळतळा घेते. ही तळतळ मला लय खूप वेगळी वाटते, खूप म्हणजे खूप. तुमच्या पण कालचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. एक मिनिट, जावई बापू आले शायद. पापा को पाणी देणार थोडा. तर सांगा, चला दाखव सांगते. बाई बापू आले आणि केस आत्ता मी सुकवते, खवळायला लागलेत म्हणते डोकं दुखल की एक तर आजारी पडली आहेस. आणि बघा पप्पानी खवा आणले, म्हणते काय लेके आया
मैं खावा जाएगा. पप्पा खावा जाएगा.
पप्पा? खवा लाया मेरे को, दे बघा क्लेचर लाया <laughs> मेरे को पप्पा क्लेचर लाया म्हणते, काय करावं आता.
पापा के मैं
हा क्लेचर लाया. तुमच्या मुझे कुछ बहुत बात करना है जरुरी, जावा जावा. मी कालचा व्हिडिओ टाकला होता का नाही, त्याच्यावर एका ताईची कमेंट आली. त्या ताईनी पहिलाच माझा तो व्हिडिओ बघितला पहिल्यांदाच यूट्यूबवर.
मम्मा.
जावा तुम्ही जावा, किशा जा दादा दिदी पशी जावा, हे तर थांबायचं नाही. आणि मग त्या ताईनी मला कमेंट केली आणि तिथनं जाऊन आपल्या इंस्टाग्राम I डीला त्यांनी म्हणजे माझ्या फॉलो केलं. तिथं कमेंट आली, त्यांचे मॅसेज खूप आले ताईंचे. आपले म्हणलं बोलूया म्हणत होत्या माझ्याशी, माझ्यापाशी टाईम नव्हतं. तुम्हाला माहीत आहे चोवीस तास असं कुणापाशी एवढं टाईम असतंय, माझ्यापाशी तुम्हाला माहीतच आहे तुमच्या जयूचं. तर महत्त्वाच्या काळच्या मुलीबद्दलच बोलायचं आहे. ती एकदम माझी बहीणच मुलगी सारखी सारखीच मी मानते तिला, ठीक आहे. तर त्यांच्याबद्दल तिला म्हणजे त्यांना वाटत होतं की तिला सांभाळेल, तिच्या भावाला सांभाळेल ताई, तुझा व्हिडिओ मी पहिल्यांदा बघितला, आपण बोलू का, तिचं भविष्य चांगलं होईल आणि तिचा म्हणजे बोलाय तिच्याशी. तर ताईंना मी कमेंटमध्ये रिप्लाय दिलेलं, तुम्हाला पण सांगते. एका कुठल्याही मुलीला मुलीसाठी बाप नसला या आई नसली तरी पण का नाही मुलीचं भविष्य या मुलाचं घडवणं का नाही आईबापाशिवाय का नाही दुसरं कुणी म्हणजे समजू शकत नाही. म्हणून मी का नाही त्या ताईंना काही उत्तर दिले नाही, तशी मी दिले त्यांना. असं म्हटलं ताई मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्या पण म्हणत होती मी इंस्टाग्राम ह्याच्यावर सोशल मीडियावर जास्त नाही राहत, पण तुमचा एक व्हिडिओ बघितला आणि एका व्हिडिओवर त्यांनी असंच कम लगेच कमेंट केला आणि लगेच इंस्टाग्रामवर म्हणजे फॉलो केला. रक्ताच्या नातीचे आजकाल विश्वास नाही राहिला ताई. मी त्यांना उत्तरं पण दिली, म्हटलं ताई असंच आहे ना, मुलीची जात आहे. आणि म्हटलं सोशल मीडियावर असं झालेलं आहे ना सगळीकडं, रक्ताची नाती आपली आपल्यावर विश्वास नाही आता एकामेकावर. तर ताई ती मुलगीची जात आहे. तुम्हाला मी सांगते आज त्या मावशींना पण विचारलं, मावशीने सांगितल्यानंतर हा व्हिडिओ बनवलेला, कारण खूप त्रास झालेला त्यांना. जशी मी मध्ये रडत होते ना एक वर्ष पूर्वी, एका वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी, कारण माझी चूक नसताना मला एवढी सगळीकडून माझीच माणसं मला तोडत होती, मला रडवत होती आणि मी शांत इज्जत सगळ्यांची ठेवायची म्हणून मी झाकून गप्प राहत होती. मी आतल्यात लय रडत होती, खूप रडत होती आणि एवढी रडायची तुम्हाला माहीत आहे. पण मला असं वाटायचं कुठंतरी मला कोण ओळखणार, म्हणजे हिचं खरं आहे आणि ही जयूचं खरं आहे म्हणून बोलणारं, मला ओळखून माझ्याशी कॉन्टॅक्ट करून बोलणारं कोण भेटल, मला कोण म्हणल तू खरी आहेस. मी लय रडली. मी असं मी खूप त्रास आतनं करून घ्यायची. मला असा विचार यायचा की मला कोण म्हणल तू का बोलनास, आणि माणसं खूप मजा घेत होती माझ्याबद्दल, खूप व्हिडिओ बनवत होती आणि त्यासाठी मला असं खूप मी आत डिप्रेशनमध्ये गेली होती, खूप आजारी होती, तुम्हाला माहीत आहे. पण मला असा एक कोपरा वाटत होता की माझ्याबद्दल कुणी यावं. तर त्याच्यानंतर बिना यूट्यूबरवाले माझ्या बहिणी मला खूप भेटल्या, मुंबई पुण्यावरून फोन या लागलं, म्हणले जयू तू खरं आहेस, तू उघड तोंड, जोपर्यंत उघडत नाहीस तोपर्यंत तुझं खरं होणार नाही, कारण तू घुटून मरची, तुझ्या मुलांना मुलांना कोण राहणार नाही, तुझी बहीण गेली गायूला आणि तुझी मुलं वाऱ्या होणार, माणसं पैशासाठी तुझी इज्जत कोणी करत नाही. परत मी म्हणलं सांगायचं की सुद्धा जेव्हा तिकडं, तर मी विचार केला तसंच ह्या मावशी घुटायला लागलेत, खूप घुटतेत, कारण ती म्हणते मी लहानाचं मोठी माझ्या मुलांना, मुलगीला आणि मुलाला कसं केलं जयू मला माहीत आहे, तुझ्या ती एक आई, एक मुलगी, एक बायको खूप चांगली दिसली म्हणून तुला मी कॉन्टॅक्ट करते बाळा. मला इंस्टाग्रामवरनं एवढं त्यांनी ही करून कॉन्टॅक्ट केलं ना, खरंच मी आई आणि मावशी खरंच त्यांना मानते खूप, तसं तुम्हाला प्रेम करते ना तसं त्यांना, तर ती एवढे रिस्पेक्ट करतात ना त्यांच्या जावाई बापूंना, खरंच जावाई मानते.
वा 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 वा.
तर मला मोठीच मुलगी मानते. तर त्यांनी सगळी त्यांची कहाणी सांगितली, बाळा मी सोशल मीडियावर सगळ्यांचे तमाशे बघते पण मी कुणावर विश्वास ठेवत नाही, पण मी एवढी झुरते, माझं दुःख मी कुणाला सांगू.
सुंदर सुंदर. किती सुंदर डान्स करतोय माझं बाळ. आ आ वा वा वा
आणि तुम्हाला माहीत आहे लवकर लग्न नाही केलं की तमाशा शेजार पेजारांचं आपलं काय नाही, पण जे नावं ठेवणारी माणसं आहेत ना ती हजार ठेवतेत, पण माझी मुलगी घरातनं बाहेर नाही मुल बाळा, कोण नाव ठेवण्यासारखं पण नाही. पण असं सोशल मीडियानं असं केलंय ना, मुलगी खूप रडती बघती, शाळा खूप शिकवलंय.
वा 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 वा.
मग तेव्हा मला असं वाट वाटलं की जशी मी तळतळत होती ना तशी त्या मावशी आतनं घुटतेत, कुणाला तरी शेअर करावं.
सुंदर सुंदरी सुंदर. वा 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 वा.
मग मला परमिशन दिल्यानंतरच कालचा व्हिडिओ बनवलेला होता मी, आणि त्याच्यावर पण कमेंट खूप आलेले त्या मुलीसाठी. तर ताई त्या मावशींना विचारलं, त्या मावशी म्हटल्या मी गणगोतात तिथं तिथं बघूनच देणार आणि कोण कुणावर विश्वास नाही जयू, बिलकुल लग्नाची माग म्हणजे यूट्यूबवर सांगितलं त्यांच्या परमिशननं. तर त्या मावशी म्हटल्या आणि मी भेटवते सुद्धा लग्नाला, म्हणले लवकरच आपण करू जयू, आता माझी मुलगी आहेस तू, तर आपण लवकरच जावायला घेऊन जा य आणि आपण लवकरच. तर मी म्हणले हो मावशी, त्यांना हिंमत होईना, कारण त्या म्हणल्या, मी म्हणलं मावशी मला कसं तू आपलं मानतासा, तर म्हणली नाही बाळा, तुझ्यात मी खूप काय बघितलंय, तू मुलगी पण चांगली आहेस, तू सून पण चांगली आहेस, तू आई पण चांगली आहेस, तू बायको पण, त्यातनं मी खूप काय तुझं मी बघितलंय पहिल्यापासनं.
वा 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 वा.
त्यामुळे ना जसं मी तुला ओळखते ना, मला म-, मला वाटलं की ह्या मुलीला, अ, सगळं सांगावं. मी कॉन्टॅक्ट खूप दिवसापासून करते, पण मला कोणी म्हणजे तुझं कसं करावं तीच मला कळत नव्हतं. मग मावशीशी बोलले काल पण मी त्या ताईंचं मेसेज सांगितलं, मावशी म्हणल्या बिलकुल नाही बाळा, रक्ताच्या नातीवर आलं का तुझ्यावरनं ओळख मला म्हणल्या. हो मावशी म्हणलं, मी कुणावर विश्वास मी करू शकत नाही, मला पण माहीत आहे. आणि त्या म्हणल्या तुझ्यावरनं ओळख बाळा, मी, मी कसली जिंदगी जगली असेल, मी दोन दोन मुलांना मोठे केलेत आणि त्यामुळे मी कसले ह्याच्यात आहे मला माहीत आहे, तर अजून मला त्रास नको. तर त्यासाठी म्हणले छानपैकी खूप चांगले स्थळ येतात त्या मुलीला, असं नाही की ताईंचं पण चांगलंच म्हणणं होतं की त्या कमेंट केलं त्यांचं. आणि पहिलाच व्हिडिओ माझा बघितला आणि ते पहिल्याच त्यांनी, अं, पहिल्यांदाच बघून पहिल्यांदा असं कोण विश्वास करत नाही ताई. तुम्ही कोण असेल मुलगा त्याला पण मुलगी भेटून जाईल, कारण का मुलगी ही खूप चांगली आहे, मला बहीण मानती. तर मी ओळख असले तरी मी त्या मुलीचा हात मी स्वतः कुणाच्या ह्याच्यात सोपू शकत नाही, कारण का त्या आईशिवाय माझा काही अधिकार नाही, कारण त्या आईनं लहानाचं मोठं केलेलं आहे आणि आज अधिकार फक्त त्या मावशीचाच आहे. जिथं ये म्हणाल मला तिथं मी जायला रेडी आहे आणि फक्त मावशीच्या मागं, मावशी काय करतील ती सगळं त्यांचं ती करतील. आम्ही फक्त त्यांना हिंमत देण्यासाठी, आपण आता तुम्ही मला देता तशीच हिंमत तिला, त्यासाठी का नाही अं, खूप मला असं वाटतं की सगळ्यांना व्ह्यूज भेटल, पण असा नका करू, आपल्याबद्दल दुसऱ्याला त्रास होतो हे पण थोडंसं अं, भान ठेवा. आणि आपल्या घरात पण मुलं आहेत, ही लहान लहान मुलं पण व्हिडिओ बघतात, तर आपल्यापासून काय मुली शिकतील. ती त्या मावशींचं एवढंच म्हणणं होतं, मी एकटी तुझ्यापर्यंत पोचले, तुला मी सांगू शकले, तर माझ्यासारख्या खूप असतील ग जयू, असे तळतळून आणि मुलांना हिथनं तिथनं कामं करून इथला तिथला घास आणून चारून मोठ्या केलेलं असलेली अशा माझ्यासारख्या आया खूप असतील, त्या पण अशाच घुटत असतील. त्याच्यात तू एक आवाज उचल. त्या मावशीने सांगितल्यानंतर मी बोललेली, त्याच्यानंतर मी हेच म्हणते त्या मावशीला पण. आणि मी रात्री पण त्यांना विचार मी मनात केलं होतं, कारण मावशी माझा व्हिडिओ आजपर्यंत असा पडलेला नाही, मी नाही करू शकत. त्या मावशी म्हटल्या नाही जयू, तू माझी मुलगी आहेस, तू करू शकतेस बाळा, बोल, काही नाही. तर मी बोलले आणि मी आज पण म्हणते त्या मावशी खूप चांगल्या आहेत आणि तुम्ही जे केलेत ना ते कंट्रोल करा थोडंसं, कारण तुमच्या पण घरात मूल मूलबाळ भरून आहे घर, ते कसं काय आणि पैसा काय कुठून कुठं भांगलन काय आपण करायला गेलो या कुठलेही काम, काम लहान मोठं नसतं आणि कुठलंही काम काम करून जर आपण खाल्लं ना ती.
स्वाभिमानाचा असतो. जर फुकटचं जर आपण असं करून खातो ना, ते कुठनं जातो का नाही तो कळत पण नाही, कळत पण नाही कुठून पैसा खातो जातो.
पप्पा
सैंडल
पैशाचं बघू नका, फक्त इज्जत बघा दुसऱ्याचा आपल्याबद्दल का नाही.
डांस करा की बाई. हाँ,
दुसऱ्याचे प्र प्रपंच खूप खराब होते. तर काल कमेंट पण आले, ताई तू बरोबर बनवला व्हिडिओ.
कहाँ है सैंडल?
मला असं वाटत होतं तो अपलोड करस तोवर व्हिडिओ की मावशीचं ऐकून मी आज बोलते तर मला कोणाला मनाला दुखल का, तर दुखण्यासारखं मी काही बोललेली नव्हती. त्यामुळं ना तर मावशी म्हणल्या बाळा तू बरोबर टाकलास, तर मुलगी पण काल रात्री का नाही तर कमेंट वाचल्या तुमच्या तिनं स्वतः, तर कोमलताईची पण कमेंट वाचली, खूप बरं वाटलं तिला म्हणत होती. आणि अंबिकाताईंची पण कमेंट वाचली, म्हणली हेमलता मावशींची सगळ्यांची कमेंट वाचली, म्हणली ताई मी खूप वाचून मला आनंद झाला बघ. आणि म्हटलं मी लग्न कर आता चुपचाप, खूप स्थळ येते तिला खूप छान छान बरं का, तसं नाही की ते स्थळ, कारण ती शिकले छान शिकलेली आहे, आईनं संस्कार चांगले लावले तिला.
ढूंढ के यार भैया, ये क्या है? क्या है?
आणि असेच खूप सारी लपले असतील त्यांच्यासाठी आपले आपण काय शिकवतोय नवीन पिढीला यार, आपण चांगलं केल्यानंतर ते शिकतील ना, आहे का नाही. त्यामुळं काय घरातले चांगले चांगले कामाचे व्हिडिओ दाखवा, शिकवण्यासारखे दाखवा. आणि नुसतं उठली सुटली नुसतं व्हिडिओ काढण्यासाठी छातीचा नवऱ्याचा गचुरा पकडला, बायकोला शिव्या दिल्या नवऱ्यानं, नवऱ्यानं बायकोला, बायकोने नवऱ्याला, ही काय चांगलं नाही. काय कलियुग शिकणार ही, म्हणजे ही पिढी काय शिकणार आपल्याकडून. सोशल मीडिया कुणाचा नाही म्हणून म्हटल्यानंतर का नाही असं पण वागून चालत नाही, फक्त आपलं ही करून. तर चला मला एवढंच होतं की कुणाला दुखवायचं तर नाही, पण एखाद्याच्या घरची लई रडती मावशी, ती खूप रडती, वाईट वाटतं, त्यासाठी हा व्हिडिओ. आणि वाईट वाटले असेल तर माफ करा, पण मी दुसऱ्याकडून ज्यांनी असं चालू केलंय ना त्यांच्याकडून कधीच माफ मागणार नाही, कारण त्यांनी तमाशाच मांडलेला आहे स्वतःचा, दिसतंय ती सर्वांना. मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला म्हणते, बाकीच्यांना नाही. तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. मावशी खूप सारे तुमच्यासोबत माणसं आहेत, तुम्ही नका काळजी करू, आपली आपल्या बाळाचं लवकरच आपण लग्न करू. चला धन्यवाद, काळजी घ्या. बघितला कार्तिक गोरा, बघितलं का गायूचं चाललेलं आहे, तर काळजी घ्या, गायू भेटेलच लवकर तुम्हाला आता. बघा पप्पांसोबत काळजी, धन्यवाद.